राम राम मित्रांनो, राम आदित्य या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहेत आपल्या गावरान पद्धतीनं झणझणीत अशी पाटे वाटून आणि चुलीवर शेवभाजी. ही रेसिपी आज आम्ही आपल्यासाठी दाखवणार आहेत. तर आपल्या गावरान मसाल्यांमध्ये तर मग मसाला घेतलात ना?
हा, थोडं घेतलं, ती अजून घ्यायचे ते.
तर मित्रांनो, यासाठी काय काय वस्तू लागतात, काय काय मसाला, ते आता आपल्याला आम्ही दाखवतोय. तर चला, काय काय घेतलं ना त्या रामदाची आहे आपल्याला.
तर आपण ह्या शेवभाजीसाठी पाटे वाटा एवढा साहित्य घेतलाय. ह्यो टमाटे ह्या धुवून घेतलाय मस्त स्वच्छ. इथं थोडी कोथिंबीर आहे, जिरा, इथं खोबरा घेतलाय, अद्रक आणि लसूण आहे आणि इथं हा एक कांदा घेतलाय. तर हा वाटायसाठी आपण बारीक चिरून घेणार आहे. तर आपल्याला पाट्यावर वाटून करायची ना. मग आता कांदा कापून घेते आणि हा टमाट धुवून घेतलाय का नाही, हे बारीक बारीक कापून घेणार आहे.
तर मित्रांनो, आजची रेसिपी एकदम साधी सोपी आणि आपल्या गावरान पद्धतीने एकदम छान रेसिपी आहे. तर आपण शेवटपर्यंत पाहू. तर रामदाच्या आईनं सांगितल्याप्रमाणे आता मस्तपैकी आपण एक टमाट कापून घेतला आहे आणि कांदा चिरून घेतला आहे, लसूण, या सगळा एवढं साहित्य आपल्याला आता पाठीवर वाटायची आहे.
तर आपला हा खोबरं आहे का नाही, हा तसा वाटत नाही ना, हा आपण बारीक बारीक ठेसून घेऊ आणि त्याच्यात हा आला थोडा ठेसून घ्यायला लागणार आहे. आणि मग नंतर या बाकीचं साहित्य आपण याच्यातच मिक्स वाटणार आहे.
आणि मित्रांनो, आपण हे साहित्य म्हणजे मिक्सरवरून तयार करता पाटीवर वाटीतोय आणि तुम्ही मिक्सर ओपन करू शकतात. आता सध्या आपल्याकडं मिक्सर नाही आहे, त्याच्यामुळं आपण पाटीवर वाटीतोय.
तर चला आपण आता तो खोबरा घेतला होता तो ठेसून, आला ठेसून घेतलाय आणि मग या बाकीचं साहित्य आपण याच्यातच एकत्र असं मस्त बारीक बारीक वाटणार आहे.
याची जवळजवळ ग्रेव्हीच बनवायची ना?
हा, मस्त बारीक बारीक अशी चिकन.
आणि हे मित्रांनो, हा पाटा लई लई तिचे आम्ही बाजारातून म्हणजे घेतला होता. आता असं पाटं मोठं एवढं दणकट भेटते नाही ती. पण मित्रांनो, एक काळजी घ्यायची का ज्यावेळेस आपण मसाला वाटा घेतात ना, त्या टायमाला आपला हा वरावटा आणि पाटा स्वच्छ देऊन घ्यायचा. तर तो पण आपण स्वच्छ देऊन घेतला आहे. चला, आता ह्या वाटात एक
अशी बारीक करायची.
अशी बारीक करायची ना?
हा.
आणि मिक्सरमध्ये पण मित्रांनो ना लय चिकन होते, पण मिक्सरमध्ये सुद्धा आपण अशी करू शकतात. तर आम्ही म्हणणार नाही का तुम्ही मिक्सरमध्ये करू नका, पाटीवच करा, कारण प्रत्येकाच्या घरी पाटा हा उपलब्ध नाही राहत. मग तुम्ही मिक्सरवर सुद्धा करू शकतात. आता ही शेवभाजी आपण पाटीवर वाटून पहिल्यांदा एवढ्या मसाल्यांमध्ये करतोय, पाहू कशी चव लागत ती.
पण एवढा मसाला घेतल्यानंतर चांगलीच लागला आहे का नाही?
हा मग. तर भावा बहिणीनो, शेवभाजीसाठी आपण हा पाटीवर वाटून घेतलेला मसाला तयार झाला. असा बारीक बारीक मस्त वाटून घेतलाय. हा पहा, असा वाटून घ्यायचा. मिक्सरमध्ये वाटला तरी चालतोय आणि पाटीवर वाटला तर चांगलाच राहत आहे. तर चला आता आपण शेवभाजी करून घेऊ.
तर चला दोस्तांनो, आता आपण चूल पेटवली. आता ह्या चुलीवरच आपल्याला शेवभाजी करायची. तर आता कढई ठेवली, कढईमध्ये थोडासा तेल टाकायचे. तर आता मित्रांनो ही रेसिपी आम्ही कशी करणार आहेत हे आपण शेवटपर्यंत पहा. तर आता या तेलामध्ये थोडासा जिरा आपण तडतडवणार आहेत. जिरा टाकलाय थोडासा, हळद, बाकीचा मसाला आपण पाठी वाटून घेतलायच. हा कोणता मसाला आहे?
कांदा लसूण मसाला.
तर हा कांदा लसूण मसाला,
हे लाल तिखट,
लाल तिखट आपण चवीनुसार लाल तिखट पण घेणार आहे, ती जास्त तिखट नाही करायची.
गरम मसाला
आणि गरम मसाला, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, जिरा, हळद.
थंड बा.
आणि त्यानंतर इकडं आपण जी ग्रेव्ही बनवली, टोमॅटो लसूण हे सगळा एकत्र वाटलाय पाटीवर, त्याच्यामध्ये हा मसाला मिक्स करायचा. तर तेलामध्ये आपण जे मसाला आपण थोडक्यात म्हणजे जास्त जळून न देता म्हणजे मिरची, हळद, गरम मसाला हे सगळं टाकलं होतं का नाही, तर त्यानंतर आणि हा स्पेशल म्हणला का हा शेवभाजी मसाला मित्रांनो, हा आपण बाजारातून आणलाय, हा काय आपण घरी बनवू शकत नाही.
आणि हा शेवभाजी मसाला.
तर पहा एवढा मसाला आता आपण एकत्र ह्या तेलामध्ये थोडंसं आपण म्हणजे परतवून घेणार आहे ती. आणि ह्या मसाल्याला पूर्ण तेल सुटस्तवर आपण असं परतवणार आहे ती. तर लक्षात आलं का मित्रांनो, कांदा, लसूण, जिरा, अद्रक, कोथिंबीर, लसूण एवढा आपण एक खोबऱ्याचे वाटीचा तुकडा एवढा आपण एकत्र वाटून घेतलं होतं पाटीवर. आणि त्याच्या आधी आपण काय कृती केली का तेलामध्ये आपण हळद, गरम मसाला, कांदा लसूण मसाला एवढा आणि थोडासा थोडक्यात परतवून घेतला आणि त्याच्यात मग आपली ती ग्रेव्ही मिक्स केली. आता ग्रेव्हीला हळूहळू मस्त तेल सुटायला सुरुवात झाली. तर पहा ह्या आपल्या ग्रेव्हीला मस्त तेल सुटायला सुरुवात झाली. मग आता त्या जळू नये याची काळजी घ्यायची का नाही, आपल्याला पाणी टाकायचे आता त्याच्यामध्ये. टाक पाणी, तर हा थोडंच पाणी टाकायचं झालं नाही मित्रांनो.
ते थोडंच पाणी टाकायचं ना,
आणि शक्यतो करून मित्रांनो आता आम्ही पाणी गरम करून घेतला होता, तुम्ही पण गरम पाणी वापरा, जास्त काही म्हणजे असा गार पाणी वापरायचा नाही.
आणि चवीनुसार थोडा मीठ.
आणि चवीनुसार त्याच्यात मीठ टाकायचे. ह्या मीठ ॲड केलं आहे आपण याच्यात चवीनुसार.
तर आपण आता हे पाट्यावर जे मसाला वाटून घेतलं होतं ते आणि आपलं बाकीचं असं भुकटी मसाला, गरम मसाला, शेवभाजी मसाला सगळं मिक्स करून ते चांगलं परतून घेतलं ती आणि त्याच्यात गरम पाणी टाकलं आहे. तर याला आहे ना आता कमीत कमी 5-10 मिनटं अशी चांगली मस्त उकळी येऊन द्यायची, म्हणजे जेणेकरून ते मसाला मस्त शिजतील. आणि मग नंतर आपण ती शेव त्याच्यामध्ये.
तर मित्रांनो, आतापर्यंतची कृती पाटीवर मसाला वाटेपासून आता ते कोणकोणतं मसाला पाटीवर वाटलं ते पण आम्ही आपल्याला दाखवलं आणि मग ते परतवलं, त्याच्यात गरम पाणी आपण टाकला. आता त्या उकळणार आहे थोडासा एक 5 ते 10 मिनिटासाठी. आजचा मेन टॉपिक काय आहे मित्रांनो आपला शेवभाजी. आता ह्या भाजीसाठी मेन आपले जे पदार्थ आहे शेव, ही शेव तर अशा पद्धतीचं शेव राहते पहा मित्रांनो. ही पहा, जाडी शेव राहते अशी. हॉटेलमध्ये अनेक पद्धतीच्या शेव भेटतात, खाण्यासाठी स्पेशल शेव राहते आणि शेवभाजीसाठी ही सुद्धा भेटते ही पहा. तर मग ही लाल अशी तिखट शेव आपण बाजारामधून आणले. आता 18 रुपयाला हे पाकिट आहे. आता बरीच मोठमोठी पाकिटं राहतात, पण आपण हे छोटा पाकिट आणलं आहे. तर चला आता ते उकळल्यानंतर आता ही शेव आपण सोडणार आहे तिच्यात, ती कशा पद्धतीनं ना ती शेवटपर्यंत कृती आपल्याला तर दाखवणार आहेत. तर चला आता थोडा 5 ते 10 मिनटं झालंच, आता आपण याच्यामध्ये ही शेव सोडणार आहे ती. आणि मित्रांनो विशेष म्हणजे का प्रत्येक रेसिपी बनवायची प्रत्येकाची ती वेगवेगळी पद्धत राहते. आम्ही पाटे वाटून आणि चुलीवर आपल्या पद्धतीनं बनवली आणि आपल्याजवळ जेवढं मसाला उपलब्ध आहेत ना तेवढ्यामध्येच बनवली. आता बरंच काही मसाला लागतात. तर असं मित्रांनो आमच्याकडून काही कृती राहिली असेल तर आपण कमेंटमध्ये सांगा आम्हाला, म्हणजे आम्ही पुढच्या टायमाला ती सुधारून घेऊ.
तर चला आता याला मस्त 5 ते 10 मिनटं झालं, मस्त उकळी आले, आपले जे मसाले होते ते मस्तपैकी शिजले ते. तर आपण हे नाही का खाली उतरून घेणार आहे आणि मग ही आपली ही शेव आहे का नाही ही याच्यात सोडणार आहे. चला ही शेव आपण आहे ना नंतर का टाकीतोय, कारण ही उकळी याच्यात जर टाकली तर कदाचित ती एकदम वितळू शकते, म्हणजे अशी घट्ट होईल. आणि अशी खाली उतरून घेतली मग टाकली ना तर मग मस्त भाजी होती. तर चला आपण आता ह्याच्यात अशी टाकून घेऊ आणि हे आपण झाकून ठेवू, म्हणजे मग ते गरम वाफेलाच मस्त चव येईल त्याला.
तर आता ही खाण्यासाठी तयार आहे. फक्त आपण 5 ते 10 मिनटं आता ही झाकून ठेवली, ही नंतर सोडली आपण जास्त घट्टपणा येऊ नये म्हणून. तर चला आता मस्त गरम गरम भाकरीबरोबर आपली ही शेवभाजी आपण खाणार आहे ती. तर फक्त 5-10 मिनटं आपण थोडासा म्हणजे झाकून ठेवू आता. तर हे पहा 10 मिनटानंतर आपण उचकून पाहिले, मस्त शेवभाजी झणझणीत अशी दिसते पहा. आणि आता सुरुवातीला रामदास खाणार आहे. चला आता कशी लागते रामदासला आपण विचारून पाहू.
कसं काय झाले रामदास?
एकदम हॉटेलवाणी.
एकदम हॉटेल आहे ना, मस्त झाली ना? तिखट नाही झाली ना?
नाही.
चला, आता रामदासला शाळेत जायचे, तो शाळेचे कपडे बिपडे घालून तयार आहे आणि आता तो सुरुवातीला खातोय, त्याच्यानंतर आपण पण जेवायला बसणार आहे. ती खायच्या भाकऱ्यात
बाजरी तांदूळ मिक्स आहे ते.
बाजरी आणि तांदूळ मिक्स ह्या भाकरी आपण आता या आहार भाजलेल्या मस्तपैकी या शेवभाजीबरोबर खाणार आहे ती. चला मित्रांनो, आता शेवभाजी खायला आपण सुरुवात केली. तर कशी झाली पाहू आपण. तर एकदम हॉटेलसारखी शेवभाजी झाली. आमच्या सर्वसाधारण गावरान पद्धतीनं पाटी वाटून मसाल्यात केले मित्रांनो. आणि कशी रेसिपी बनवली ती पण आपण दाखवली. तर दादा आहेत आज आमच्याबरोबर. दादा, कशी झाली? मस्त झाली का?
मस्त झाली.
तिखट नाही झाले?
नाही.
तर पाहुणे दादा आमचे, म्हणजे साडभावचे ते आमचे देवगावचे, ते आलेत आज. तर ते दादा पण आहेत, पण तरी पण मला जेवायला चला. पण मग तुम्हाला जेवायचे का नाही? नाही जेवायचं तुम्हाला? तर ते पण जेवत नाही, ते म्हणतात एवढं लोक सर्व नाही आम्हाला. तर असो मित्रांनो, तर आपण पण बनवून पाहू अशी शेवभाजी. तर हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.